गंभीर दुखापतीच्या गुन्ह्यातील आरोपींना अवघ्या सहा तासात अटक. म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदार यांची धमाकेदार कामगिरी. सोनू रामचंद्र शेवरे, राहणार म्हसोबावाडी, म्हसरूळ, नाशिक हा त्याच्या राहत्या घरी असताना गल्लीत मोठमोठ्याने भांडण झाल्याचा आवाज आला, म्हणून तो व त्याचा भाऊ असे घराबाहेर आले असता तिथे इसम नामे यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार व सोनू भालेराव हे आपापसात भांडण करीत होते. त्यांचे सुरू असलेले भांडण पाहून सोनू शेवरे व त्याचा भाऊ वैभव शेवरे हे भांडण सोडविण्यासाठी गेले असता यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार व सोनू भालेराव यांनी सोनू व वैभव शेवरे यांना तुम्ही भांडण सोडवण्याकरिता का आले असे बोलून व जुन्या भांडणाची कुरापत काढून सोनू शेवरे व वैभव शेवरे यांच्या हाताचे मनगट, डावे कमराचे वर तसेच पायाचे पोटरी जवळ धारदार हत्यार व लाकडी दांडक्यांनी मारहाण करून गंभीर जखमी केले, म्हणून म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील संशयितांचा म्हसरूळ पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे व अंमलदार आरोपितांचा शोध घेत असताना आरोपी नामे यश रतन पवार, राहणार म्हसोबावाडी, म्हसरूळ, रतन देवराम पवार हे तवली डोंगर येथे लपून बसले असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने त्यांना अवघ्या सहा तासात ताब्यात घेतले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, पोलीस हवालदार राकेश शिंदे, बाळासाहेब मुर्तडक, प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार जितेंद्र शिंदे, पंकज चव्हाण, योगेश सस्कर, गुणवंत गायकवाड यांनी केलेली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.